नगरीचे लोकप्रिय असं नेतृत्व, मोहोळ नगरीचा ठाण्यावार सन्माननीय उमेश दादा पाटील. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत पुन्हा एकदा करूया.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री राजू ज्ञानू खरे यांचं चिन्ह आहे. आणि या त्यांच्या प्रचारार्थ आज नरखेड जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावामध्ये प्रचाराची बैठक आयोजित केली होती. परंतु शिरापूर पासून ते देगाव पर्यंत, वाळूज पर्यंत, डिकसळ असू द्या, खुनेश्वर असू द्या, त्या गावामध्ये प्रचंड मोठ्या सभा, प्रचंड मोठ्या. देगावमध्ये आता दोन अडीच हजार लोक होते फक्त देगावचे. आणि आज या नरखेडमध्ये या सिद्धेश्वराच्या साक्षीनं ही सगळी नरखेड गावातली माणसं या ठिकाणी आलेली आहेत. नरखेड गावातली पाच हजाराचं गाव आहे मताचं. आजचे आपले उमेदवार आणि तेवीस तारखेचे आमदार राजाभाऊ खरे, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते, ज्यांनी राजन पाटील या व्यक्तीच्या विरोधामध्ये या मोहोळ तालुक्यामध्ये पहिल्यांदा आवाज उठवण्याचा धाडस केलं ते दीपकजी मेंबर, शिवसेनेचे आपले जिल्हा परिषदेचे माजी सभापती विजयराज दादा डोंगरे, सर्जेरावदाजी चौरे, महेश देशमुख, विके देशमुख, शामराव जवंजाळ, पद्माकरप्पा विठ्ठप्पा देशमुख, राजाभाऊ रसाळ, ॲडव्होकेट गोविंद पाटील, इरफान पाटील, चेतन पाटील, अशोक बापू भोसले, सुरेशजी हावळे, सुनीलजी पाटील, विठोबा पुजारी, महेशजी धुमाळ, रामचंद्र कस्तुरे, पांडुरंग दावणे, महावीर पुजारी, समाधान खंदारे, विक्रम दळवी, ॲडव्होकेट विठोबा पुजारी, सचिन सुरवसे, सन्माननीय काकासाहेब देशमुख, उज्ज्वलाताई थिटे, कल्पना स्वामी, जास्मिन पठाण आणि संजय अण्णाच्या सोबत सावलीसारखं त्यांना साथ देणारे, ज्यांच्या बळावर त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला ते त्यांचे समर्थक असलेले महेशजी धुमाळ, रामचंद्र काय कस्तुरे, पांडुरंग दावणे, महावीरजी पुजारी उपस्थित आपल्या नरखेड गावातले सर्व उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनी, तरुण मित्र, वडीलधारी मंडळी आणि ज्यांच्या जीवावर हा तुमचा उमेश पाटील मोहोळ तालुक्याचं, सोलापूर जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं राजकारण करतो. आज आपली प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तुमच्या उमेश दादाची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तुमच्यासाठी त्या अजित दादाला सोडलं, वीस वर्षाचा पक्ष सोडला, दादा बरोबरची हे गाव, हे गाव शहाजीराव पाटलांचं गाव आहे. उभ्या महाराष्ट्राला सांगा, उभ्या महाराष्ट्राला कळू द्या, हे गाव शहाजीराव पाटलाचं गाव आहे. हे झुकणारं गाव नाही आहे, हे वाकणारं गाव नाही आहे, हे वाघाचं गाव आहे, वाघाचं गाव. त्यामुळं त्यामुळं संपूर्ण नरखेड परिसर या मोहोळ तालुक्याचं नेतृत्व ज्या कैलासवासी शहाजीराव पाटलांनी केलं, त्या कैलासवासी शहाजीराव पाटलांच्या या गावामध्ये सिद्धेश्वराच्या साक्षीनं आज ही सभा नरखेडच्या प्रचाराची सभा नव्हे, राजू खरे यांच्या प्रचाराची सभा नव्हे, तर ही विजयाची सभा आहे. आजच आजच राजाभाऊ खरे यांचा विजय जाहीर झालेला आहे. अनगरकर पाटील इथं आले होते. मोजून खरं सांगा, खरं सांगा, शिवाजी चौकात शिवाजी आमच्या चावडीवर आता जरी गेला अशीच त्या ठिकाणी पाच पन्नास माणसं बसलेली असतात. आणि हे आल्यानंतर ते पन्नास मधली आणि जी सोबत आली होती ती एकामेकाकडे बघत बसली. अरे अजितदादाला आणल्यानंतर पूर्ण मोहोळ मतदारसंघाची सभा त्यांनी लावली, जनसंवाद यात्रा. त्याला सुद्धा आपल्या या नरखेड एवढी गर्दी नव्हती, त्याला सुद्धा गर्दी नव्हती. त्यामुळं आपल्या पूर्ण नरखेड परिसरातून आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये विजयराज दादा डोंगरे यांना मागे टाकून तुम्ही सगळ्यांनी मला साडेसात हजाराच्या मताधिक्याने या भागातून निवडून दिलं. नरखेडकरांनी नव्वद टक्के मतदान मला केलं. कधी त्यापूर्वी अनगरकर पाटलांना साडेतीनशेच्या वर मतदान इथून पडलं नव्हतं. मी उमेदवार झाल्यानंतर मात्र नव्वद टक्के मतदान या नरखेडकरांनी केलं. मला संपूर्ण परिसरातून या नरखेड गणातून पाच हजाराचा लीड गटात मिळाला पाहिजे. पंधरा हजाराचा लीड कशासाठी करायचं? काय वाटतं तुम्हाला? आज दिवसभर मी सगळीकडे जाऊन चर्चा करतोय, प्रचंड उत्साह लोकांमध्ये. तो उत्साह कशामुळे? तो उत्साह नव्हे तर त्या अनगरकर पाटलाच्या विरोधात तयार झालेला राग आहे, राग. सत्ता खेचण्याचा. आता हे व्यासपीठ बघितल्यानंतर हे सगळे रती महारथी एका व्यासपीठावर आलेले आहेत. मी त्याचा श्रेय दीपक मेंबरला देईन. सर्वांनी टाळ्या वाजवा जोरदार. सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम दीपक मेंबरने केलं. विजयराज दादा डोंगरे असतील, दीपक मेंबर असतील, अनेक इथं महेश आहे, बरीच लोक आहेत. ह्या सगळ्यांनी हा निर्णय घेतला. कशामुळे हे घडलं? ते लांब घेऊन त्याला.
मी तर ठरवलंच होतं कसल्याही परिस्थितीत राजन पाटलाचा आमदार पाडायचा. आपल्या या नरखेड भागाकडं, या परिसराकडं शहाजीराव पाटलांचा हा भाग असल्यामुळं कायम या भागाकडं आकस बुद्धीनं बघितलं, कायम द्वेष याच्यावर कहर केला. अनगरला अप्पर तहसीलदार कार्यालय केलं. या मोहोळ तालुक्याचे दोन तुकडे केले, त्या अनगरला अप्पर तहसील कार्यालय केलं आणि नरखेड गाव, नरखेड परिसर हा अनगरला जोडून टाकला. हा विषय साधा नाही आहे, हा विषय एवढा सोपा पण नाही आहे. त्याने अतिशय धूर्तपणे ही चाल केलेली आहे, अतिशय धूर्तपणे. झोपेत तुमच्या आमच्या अचानक अनगरचा अप्पर तहसील कार्यालय मंजूर झाल्याची घोषणा झाली, त्याचा जी आर निघाला आणि या मोहोळ तालुक्यावर एखादा अणुबॉम्ब पडावा अशा पद्धतीची लोकांची भावना झाली. याच्यामुळे इतकी बिकट परिस्थिती निर्माण होऊ शकते, पुढच्या सात पिढ्यांना आपल्या त्या ठिकाणी गुलामीत राहायला लागू शकतं. अनगरच्या फक्त दहा बारा हजार मताच्या जोरावर राज्य करतोय. विचार करा, नरखेड जिल्हा परिषद गट, आष्टी जिल्हा परिषद गट, पेनूर जिल्हा परिषद गट आणि पोखरापूर जिल्हा परिषद गट, एक लाख साठ हजार मत आहे, एक लाख साठ हजार मतदान. त्याच्या अनगर एका भागाच्या जीवावर तिथलं प्रशासन, तिथली यंत्रणा ताब्यात असल्यामुळे केलं. उद्या हा सगळा भाग जो आहे एक लाख साठ हजाराचा सगळा परिसर, याच्यावर संपूर्ण नियंत्रण मिळवण्याचा डाव उद्याच्याला. त्यात मला अजून वेळ कमी, आपल्याला दहाला सभा संपवावी लागणार आहे, उमेदवारांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. परंतु एक सांगतो तुम्हाला, आपल्या पोरी बाळींना उद्याच्याला अनगरला जावं लागेल कुठलाही दाखला काढायला. आपल्या लेकी बाळींना आपल्याला अनगरला जावं लागेल कुठलाही.
आहेत हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना चांगलं माहित आहे. त्यामुळं आपली शान राखली पाहिजे. मी या ठिकाणी आमदारांच्या साक्षीनं म्हणजे रद्द करणार. तुम्ही फक्त एक गट्टा, तुम्ही फक्त एक गट्टा, जसं ते अंगनेरची लोक एक गट्टा मतदान करून त्यांच्या ताकद देतात, तुम्ही नरखेडकरांनी एक गट्टा आपल्या नरखेड भागाचा आणखी एक प्रश्न, सीना भोगावती जोड कालवा. आतापर्यंत तीस वर्ष अंगनेरकरांच्या ताब्यात सत्ता असताना सीना नदी पण आहे, भोगावती नदी पण. तुतारीचं बटन दाबा. मी आपल्याला या ठिकाणी राजू खरेंच्या वतीने या ठिकाणी शब्द देतो की पुढच्या पाच वर्षाच्या आत सीना भोगावती जोड कालवा प्रकल्प पूर्ण. पण मला तुमच्याकडून सगळ्यांकडून हात वर करून शब्द पाहिजे की शंभर टक्के मतदान राजू खरे, तुतारी म्हणजे तुतारी. सगळ्यांनी मोबाईलच्या मोबाईलची टॉर्च चालू करा. राजू खरे मजबूत पाठिंबा, राजू खरेला पाठिंबा, राजू खरेंना समर्थन. सगळ्यांनी लाईट चालू करून राजू खरेंना समर्थन केलेला. धन्यवाद.
बोला रामकृष्ण हरी. आणि यानंतर आपल्या मोहोळ विधानसभेचे फिक्स आमदार सन्माननीय राजूभाऊ खरे, जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया.
मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून गेली तीस चाळीस वर्ष झालं गाजवली गेली. माझ्याकडे कमी वेळ दादा इथं आहे, दीपक मेंबर इथं आहे. परिषदेचे गट खाली आणि या जात चोर ही सारी प्रक्रिया नऊ दिवसामध्ये दाखवण्यासाठी विनोदवाले असे यांनी अनगरला गेले चार महिने झालं मोहोळमध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस गावं बंद होती. मोहोळची बाजारपेठ पहिला मोहोळचा जनावर बाजार नेला, नंतर मोहोळचा सब रजिस्टर ऑफिस नेलं, नंतर मोहोळचं दवाखाना नेला, आज मोहोळचं तहसील कचेरी नेलं. ही विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आपण जर ह्या अवलादीला बळी पडला शिवाय राहणार नाही. म्हणून सिद्धेश्वराच्या या या मतदारसंघाला जोडलेली आहेत आणि आठ दहा गावं आणि अनगरच्या तीस हजार मतदान हे पंढरपूरच्या सतरा गावाचं आहे.
अत्यंत वेगळ्या वळणावरची निवडणूक आहे बांधवांनो. काय अनगरला पाठवणार आहात का जातीचा दाखला काढायला? दादा असतील, वीस तारखेला मतदान होईल. परिणाम काका साठेने कंबर खचली. कोणत्या विजयराज तुमची जबाबदारी, उमेश दादा तुमची जबाबदारी. झाला पाहिजे आणि मानेला आपल्याला घालायचं का? तातडीनं मोहोळ आणण्यात येईल. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वरचं हे शहर अत्यंत सुंदर या भागाचा विकास करण्यासाठी माझ्या पाच वर्षाच्या काळामध्ये तो सांगतो, पाच वर्षाच्या आत तो प्रकल्प पूर्ण केला जाईल. त्या आपल्या आया बहिणी अत्यंत अनगरकरांनी बिकट करून ठेवलेली आहे. महाविद्यालय या मोहोळ शहरामध्ये उभं करून.